पवनचे पप्पा, अहो असल्या गरम गरम उन्हात गार गार गवतात बसलाय तुम्ही, ताप चाल, चला घरी.
हा. अ, काय कळतं का नाही तुला? काय पण लागली बोलायला. हा.
अहो पवनचे पप्पा, तुम्ही लय गरम झाल्यावर का नाही फुटून जाताल, चला लवकर पटदिशी घरी.
हा. अगं अर्पिता, तसं काय पण बोलू नये. तुला कधी काय सांग बरं.
अहो पवनचे पप्पा, मी असं ऐकलं की गरम उन्हात रोडवर टायर ठेवलं की टायर फुटतोय म्हणून.
हा. अगं अर्पिता, ती गरम उन्हात रोडवर टायर ठेवल्यावर फुटत नसतं, त्यात हवा जादा झाल्यावर टायर फुटतं, फाट दिशी, कळालं का?
पण हा बरोबर असं असतं होय.
हा.
पण तुमच्यात तर हवाच नाही भरली तर तुम्ही कसे फुटणार?
लगा काय तुला बोलायचं कळतं का नाही? का उगा लागली काय पण बोलायला हा?
तुमच्यात पण हवा भरायची का? तुमच्यात पण हवा भरायची का?
देवा, लग्न करणं म्हणजे खरंच मोठा डोंगर चालल्याने असतंय म्हणते ती काय खरं.
म्हणून तर तुम्हाला म्हणलेले मी, मला पुण्याला नका पाठवू, पण तुम्हालाच लय जोर होता पुण्याला पाठवायचा. असं लाडानी करून ठेवून आले मला तिथनं. तिथं असंच बोलतेत बघा.
काय करू देवा, असल्या गावठी बायकोचं आता काय माहित.
गावठी होते ते चांगलं होतं.